मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी गोष्ट आहे. महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त सागर भैया भुजने पुस्तक गोल्डी भाई यांच्या वाढदिवसानिमित्त 1001 बैल मैदान मंगळवार दिनांक 22 जुलै, मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. प्रथम 71,000, द्वितीय 51,000, तृतीय 31,000, चतुर्थ 21,000, पंचम 11,000, सहावा 10,000 आणि सातवा क्रमांक 7,000. ठिकाणा मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 1001 बैल मैदान मंगळवार दिनांक 22 जुलै. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीनुसार गोल्डीभाई फ्रेंड सर्कल आणि NM group Lengare यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल. अरे पर्याय गोंधळ घालणारे चला, गोंधळ घालून बसू नका, चला मैदान मोकळं करा. या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दत्ता भैया मगर राणा निमगाव यांच्याकडून या ठिकाणी समाजकर्त्यांना 500 रुपये इनाम आहे. आदरणीय दत्ता भैया आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या गाड्या लावून घ्या. खाली निघाले या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले नामांकित झेंडापंच खनवडे बापू कोरेगाव, पैलवान पप्पू मंडे माळशिरस आणि पैलवान उत्तम वाघमारे माळशिरस, ज्यांनी आजच्या मैदानाची खाली निशाणी पंच म्हणून धुरा सांभाळली आणि सुंदर अशा मैदानाचा मावळत्या सूर्याच्या साक्षीने स्वच्छ आणि धक्क सूर्यप्रकाशामध्ये फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज. या या गाड्या लावून घ्या. येतील लांब, अजून गाड्या झोपल्याच नाही. चला स्टेजच्या समोर काय केलं पाहिजे हो शौकीन हो, काय केलं पाहिजे त्या बैलगाडी मालका? तुमच्या आता पाया पडायचं राहिलं. शंकरवाले एवढं काकुलतीला येऊन सांगायला लागले. राव मागं या आणि मागं चढून आनंद घ्या. अरे शेंगदाणा राहील का आता त्याचा? सगळ्यांनी हात घातल्यावर राहील का त्याचा शेंगदाणा शिल्लक? वळा फायनलचा फेरा वळा.
मैदानातला बैलांचा फेरा सुटला. एक नंबर. अलीकडे मथुर, अलीकडे मथुर.